गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी आणि परिसरातल्या नागरिकांना शासनाच्या वतीनं देण्यात येणारा मोफत रेशन धान्य अंत्योदय रेशन कार्डधारकांना मिळत नसल्यामुळं आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं इचलकरंजी पुरवठा अधिकारी दिनेश आडे यांच्याकडं निवेदन देण्यात आलं. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. इचलकरंजी आणि परिसरातल्या नागरिकांना रेशन कार्डवर धान्य मिळत नसल्यानं अनेक वेळा मागणी करूनही कोणतीही दखल घेतली जात नव्हती. पुरवठा विभागाकडून धान्य वितरित करत असताना दुजाभाव केला जातोय. काही जवळच्या लोकांची कामं केली जातात. अनेक रेशन कार्ड धारकांच्या हाताचे ठसे न उठल्यानं त्यांना गेलं वर्षभर धान्य मिळतच नाही. बोगस अंत्योदय कार्डधारकांची चौकशी करून त्यांचं कार्ड रद्द करण्यात यावं, तसंच अंत्योदय कार्डधारकांना साखर वितरित केली जात नाही, यासह अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. याची येत्या 8 दिवसात प्रांताधिकारी मोसमी चौगले यांनी चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा प्रांत कार्यालयासमोर उपोषण केलं जाणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. यावेळी comrade Anandrao Chavan, Sada Malabade, comrade Datta Mane, comrade Bhauso Kasbe, comrade Noor Mohammad Belkude, comrade Dhanaji Jadhav यांच्यासह मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.